नमस्ते, मी सुलेमान पठाण, सातारा शेळी फार्म यांचा मालक. आमच्याकडे सर्व सिरोही शेळ्या उपलब्ध असतात. आता स्टॉक कमी आहे, स्टॉक गेलेला आहे, त्यामुळे एवढ्या आता शेळ्या आता शिल्लक आहे. टोटली सर्व या शेळ्या आहेत, याच्यापेक्षा आणखीन टॉप क्वालिटीचा सर्व माल असतो आमच्याकडे आणि तोही होलसेलमध्ये माफक दरात आणि तुम्हाला कसा मिळेल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत राहतोय. ज्या ज्या काही शेळ्या आहेत ज्या ज्या काही शेळ्या आहेत तर आम्ही काय करतोय की डायरेक्ट राजस्थानवरून आणून आमच्याजवळ या शेळ्या जवळजवळ पंधरा ते वीस दिवस आमच्याजवळ राहतात. त्यानंतर त्यांना पूर्णपणे आपल्या वातावरण जो आहे तो पूर्णपणे सेट करून त्यांना पुढे आम्ही तो माल सेल करत असतो, की जेणेकरून नवीन शेळी पालकाला त्याच्या फार्मवर गेल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचं जे काही औषध कोणती वापरावी, काय करावं, शेळ्यांना जर ट्रेस आला काय झालं तर त्यांना तो त्रास होत नाही. यासाठी आम्ही जे काय आहे ती पूर्ण हे शेळी टोटली ते कव्हर केले जातात. अक्षरशः रानातील जे काही तुमचं काय गवत वगैरे असेल, काँग्रेस वगैरे इथपासून ते शेळ्या सर्व चारा खातात. सुरुवातीला आल्यानंतर आम्हाला भरपूर त्रास होतो शेळ्यांचा. शेळ्या तिकडचा चारा इकडचा चारा सर्व हा वेगळा असतो. त्यामुळे आज आम्ही एवढ्या लांबून शेळ्या आणणार, आमच्याकडून तुमच्याकडे जाणार, तुमच्याकडे गेल्यानंतर तिथं तुम्हाला काय करायचं काय नाही, शेळीने खाल्लं नाही खाल्लं, ते सर्व प्रॉब्लेम क्रिएट होतो. त्यामुळे मग आम्ही काय करतोय की शेळ्या आपल्याजवळ भले दहा ते पंधरा दिवस आपल्याला स्वतःला त्रास होतो, पण आपल्यापासून माल गेल्यानंतर पुढे त्यांना तुम्हाला त्रास होता कामा नये याची आम्ही पूर्णपणे गॅरंटी देत असतो. एकदा अवश्य भेट द्या.